Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
जीव एवढा स्वस्त असतो का? रीलच्या नादात होत्याचं नव्हतं झालं. एका लाटेत तरुणी थेट मृत्यूच्या दारात. थरारक व्हिडिओ होतोय व्हायरल. आजकाल तरुणांमध्ये रील्स बनवण्याची प्रचंड क्रेज आहे. ते कुठेही असले तरी जे काही करत आहे ते ते कॅमेऱ्यात कैद करतात आणि नंतर ते विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करतात. त्यांना रील्स बनवण्याचे इतके वेड आहे की कधी कधी ते अशा गोष्टी करतात ज्यामुळे त्यांचा जीव धोक्यात येतो. डोंगर, दऱ्या आणि नद्यांचे सौंदर्य पाहायला कोणाला आवडत नाही? धबधब्यांवरून कोसळणारं पाणी आणि आकाशातील ढगांना स्पर्श करणाऱ्या डोंगरांमध्ये सुट्ट्या घालवण्याची एक वेगळीच मजा असते. पण फोटो, रील्स बनवण्याच्या नादात तरुणाई हरवून गेली आहे. जीवाची पर्वा न करता रील्स बनवताना ती दिसत आहे. सोशल मीडियावर लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी काहीही करण्याची तयारी दाखवतात. बऱ्याचदा लोक यासाठी आपल्या जीवाची देखील पर्वा करत नाही. हीच हिरोगिरी कधीकधी जीवावरही बेतते. असाच एक समुद्रातील व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ जो स्क्रीनवरती सध्या तुम्ही पाहताय, हा व्हिडिओ पाहून तुम्ही समुद्रात असं धाडस करताना दहा वेळा विचार कराल. काय घडलंय नेमकं? एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ बनवताना एक मुलगी मृत्यूच्या तोंडातून कशी थोडक्यात बचावते हे व्हिडिओमध्ये दाखवले आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक मुलगी समुद्र किनाऱ्यावरील एका मोठ्या खडकाजवळ उभी राहून व्हिडिओ रेकॉर्ड करताना दिसत आहे. यावेळी समुद्रात जोरदार लाटा उसळू लागतात, तरीही ती सावध होत नाही आणि व्हिडिओ बनवत राहते. मात्र पुढच्या काही क्षणातच एक मोठी लाट येते आणि मुलीला घेऊन जाते. दरम्यान ती मुलगी जवळच असलेल्या दुसऱ्या दगडाला धरते, ज्यामुळे तिचा जीव वाचतो. पण या काळात तिथे उपस्थित असलेल्या लोकांमध्ये भीती निर्माण होते. सोशल मीडिया हा व्हिडिओ एक्स अकाउंटच्या प्लॅटफॉर्मवरून शेअर करण्यात आला आहे. यावेळी व्हिडिओवर कमेंट करताना एका युजर्सने म्हटलं आहे, हे लोक मूर्ख आहेत, त्यांच्यामुळे कुटुंबातील सदस्य रडत असतील. दुसऱ्या एका युजरने लिहिलंय की आजकाल सगळे आकाशात उडत नाहीत तर सोशल मीडियावर उडत आहेत. तिसऱ्या वापरकर्त्याने लिहिलंय, ही एक विचित्र परिस्थिती आहे, काहीही झाले तरी रील बनवायचा हट्ट. एकंदरीतच मित्रांनो, चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की रील्सच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. असे रील्स बनवणं जे तुम्ही जीव धोक्यात घालून करतायत त्यामुळे तुमच्या जीवावर बेतू शकतं. असे व्हिडिओ बनवताना एकदा डोळे बंद करा, आपले आई-वडील, आपली बायको, आपली मुलं हे कुटुंबीय आठवा. तुम्हाला खरंच हे रील्स बनवण्यापासून स्वतःच तुमचं मन परावृत्त करेल. तर मित्रांनो, रील्स नक्की बनवा, सोशल मीडियाचा वापर नक्की करा, पण तो योग्य पद्धतीने, आपल्या जीवावर बेतल असे व्हिडिओ कृपया करू नका. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.